छत्रपती संभाजीनगरच्या शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. जिल्ह्यातील 6,44,649 अतिवृष्टीग्रस्तांना शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने 480 कोटी 17 लाख रुपयांची मदत जाहीर केली असल्याची माहिती आज जिल्हाधिकारी कार्यालयातून प्राप्त झाली आहे. यापूर्वी जुलै आणि ऑगस्ट महिन्याच्या नुकसानीपोटी 1 कोटी 18 लाख रुपये जाहीर केले होते, तर 2 ते 3 हेक्टरमधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 81.82 कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल, अशी माहिती निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते यांच्या कार्यालयाच्या वतीने प्राप्त झाली आहे. तर राज्यात यंदा पावसाने धुमाकूळ घातला असून विशेषतः मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यात शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार टप्प्याटप्प्याने निधी मंजूर करण्यात येत आहे. याआधी मराठवाड्यासाठी सुमारे 3000 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून असे असले तरी हा निधी प्रामुख्याने नांदेड, हिंगोली, परभणी, धाराशिव, लातूर, बीड जिल्ह्यांसाठी होता. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्तांची मदत बाकी होती. अखेर राज्य सरकारने मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच नागपूर विभागातील वर्धा या 3 जिल्ह्यांसाठी एकूण 913 कोटींचा निधी मंजूर केलाय. हा निधी एकूण 12,62,000 बाधित शेतकऱ्यांसाठी देण्यात आलाय. रब्बीच्या पेरणीसाठी प्रत्येक शेतकऱ्याला 10,000ची मदत मिळणार असून रब्बीच्या पेरणीसाठी नुकसान झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याला 10,000 रुपयांची मदत केली जाणार आहे. या माध्यमातून सुमारे 650 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामुळे जिल्ह्याला 1200 कोटींपेक्षा अधिक रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती शासनाच्या निर्णयातून कळाली आहे.